आष्टा येथील कोल्हाटी डोंबारी समाजाच्या सत्तावीस नागरिकांना जातीचे दाखले वाटप. गेली कित्येक वर्षे आष्टा येथे कोल्हाटी डोंबारी समाज वास्तव्यास आहे. स्वच्छता कामगार, विविध व्यवसाय, मोलमजुरी करून हा समाज आपले जीवनमान जगत आहे. घरकुल सम्राट स्वर्गीय माननीय आमदार विलासराव शिंदे व माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या प्रयत्नाने या समाजाला घरकुले बांधून मिळाली. परंतु शासनाच्या विविध योजना, आधार कार्ड, रेशन कार्ड, विविध दाखले अशा कामी त्यांच्या भटके विमुक्त जातीमधील कोल्हाटी समाज असा उल्लेख असणारा का दाखला म्हणजेच कागदोपत्री पुरावा नसल्याने विविध योजनांचा लाभ समाजाला मिळत नव्हता. शासनाने भटके विमुक्त समाजासाठी शासन निर्णयानुसार जातींचे दाखले गृह चौकशी करून द्यावे असे पारित केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून आष्टा अप्पर तहसील कार्यालयात माजी मंत्री आमदार जयंत पाटील व अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांच्या हस्ते आष्टा येथील भटके विमुक्त जातींमधील कोल्हाटी डोंबारी समाजाच्या सत्तावीस नागरिकांना जातीचे दाखले वाटप करण्यात आले. या कामी प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन यांच्या प्रयत्नातून अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांच्या मार्गदर्शनाखाली आष्टा सर्कल अधिकारी लीना पाटील, आष्टा सेतू केंद्र चालक दत्तराज हिप्परकर, अप्पर तहसीलदार कार्यालयातील सेवक वर्ग, तलाठी, कोल्हाटी डोंबारी समाज एकता संघटना, महाराष्ट्र राज्य भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती, महाराष्ट्र राज्य व समावेशक सामाजिक विकास संस्था औंध यांचे सहकार्य तसेच माजी नगरसेवक दीपक मेहते यांचा रहिवासी परिचय पुरावा दाखला काढणे कामी मोलाचा पुरावा ठरला. आष्टा कोल्हाटी डोंबारी समाजातील कोल्हाटी डोंबारी समाज एकता संघटनेचे राज्य सचिव रवी मोरे व युवा सरपंच राहुल मोरे, भटके विमुक्त यांच्या न्याय व हक्कासाठी लढणारे रमेश जावळे यांच्या परिश्रमातून व सहकार्याने दाखले मिळाले असल्याचे नागरिकांनी सांगितले. कार्यक्रमाला जिल्हा बँकेचे संचालक वैभव शिंदे, विशाल शिंदे, झुंजारराव पाटील, रघुनाथ जाधव, संग्राम फडतरे, विजय मोरे, विराज शिंदे, शिवाजी चोरमुले, शकील मुजावर यांच्यासह कोल्हाटी डोंबारी समाजातील समाजबांधव उपस्थित होते.